बालाजी देवस्थान जीवनपुरा अचलपूर येथे बालाजी वार्षिक यात्रा महोत्सव कार्यक्रम दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा बालाजी वार्षिक यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जीवनपुरा वार्डातील नागरिक पाच दिवसाचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करीत असतात. भव्य दिव्य असे लोटांगण बघायला गावागावातून हजारो भक्त बालाजी संस्थान येथे गर्दी करीत असतात. बालाजी संस्थान ते बिच्छन नदीपर्यंत जवळपास एक ते दीड किलोमीटर भाविक भक्तांचे लोटांगण जात होते. अशा प्रकारचे लोटांगण महाराष्ट्रात कुठेही बघायला मिळत नाही असे सांगण्यात येते. ही परंपरा मागील नऊशे वर्षापासून सुरू आहे असे संस्थानच्या वतीने सांगण्यात आले. मागील दोन ते तीन वर्षापासून देशभरात जे कोरोना महामारीसारखे संकट आले आहे ते नष्ट होऊन देशभरातील नागरिकांना चांगले आरोग्य व सुख समृद्धी लाभो अशा प्रकारचे साकडे युवा नेते रवी वानखडे यांनी बालाजी चरणी लोटांगण घालून केले आहे. जयकुमार घियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.